देवाच बघायला तुम्हाला हसा काय झाले सुरे लवकर सुशांत इथं थांब इथं मधी थांब दोघा नंतर लावून घ्या शीतल मावशी

इकडे पुढे येऊन बोलायचं पाच रोट्या पाच रोट्या एक किलो मटण एक किलो मटण बोकडाचं बोकडाचं अर्धा किलो चिकन अर्धा किलो चिकन आणि आयर मासा का पापलेट चालत नाही का ती सांगितले तेवढं करावं बर बरं बर करतो आणि कांदा लिंबू आणि बाटली दारूची तुझ्या घरी दारूची फेकते का बिसरेली बिसरेली एवढं सगळं गोळा करायचं करायचं आणि मग अशी गाडी लावली उद्या संध्याकाळी तिथे बघ आपण खायचं नसतंय आमचं आम्ही बघतो की उद्या संध्याकाळ जागरण नाही आम्हाला तिथं ठेवायचं होतं हातरायच सगळं व्यवस्थित ठेवायचं कटनी करायचं <laughs> या कर, का करू नका आता काहीच करू नका सुशांत सुशांत बोला देवा तेच तेवढा सगळा उतार ठेवायचा हा बर तेवढा उतार ठेवला तू लगीन होत आहे तुझ्या पाहतो होत आहे <laughs> मला दुसरी आहे हा आई ना, ना या गटास्फोट गेला या तेवढ सगळं तोंडात पाया पडायला हो देवा पाया पडायला नव नवरी आणतो पण या वर्षी ती मुंबईची कल का चेन्नई वर बघा पोलाची काळजी लिंबू दे लिंबू दे लिंबू दे लिंबू नाही सांगा देवा लिंबू लिंबू सपला या सांगा तोंडाने तोंडाने सांगू का